मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक जितेश शेतकालन हेडूटने आज एक चांगला असा बैल सैराट केसरकरांचा जो दादांच्या नावावर पळतोय आणि त्या कराराविषयी विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
छान असं तुमच्या नावावर एक करार झालेला आहे घेसरकरांचा सैराट आज मुंबई बिंजोर असो महाराष्ट्रभर चर्चा त्या बैलाची आहे आणि नक्कीच मनामध्ये कसं आलं की सैराटचाच करार करावा आणि तो तुम्हाला शक्य सुद्धा झालाय.
काय ना, सुनील हा माझा लहानपणाचा मित्र आहे आणि मी त्याला बोललो होतो की मला तुझा बैल पेऱ्यात करण्याचं करारदारी कर आपल्याशी. तो बोलला की ठीक आहे, बोला देईन तर तुलाच बैल देईन. त्याला भरपूर म्हणजे भरपूर जण फोन करतो, मुंबईची आपले जवळचे मित्र करत होते. मी ज्यांना सांगितलं असा असा बैलाचा आपला चालू आहे, ते लोक पण करत होते त्याला, म्हणजे आम्हाला दे आम्हाला दे. आणि मुंबईवाल्यांनी नाही करायला पाहिजे असं की समोरच्या माणसांनी, समजा मी तुला सांगतोय तुम्ही नाही फोन करायला पाहिजे असं कुठल्या माणसाला की
म्हणजे तुम्ही एखाद्या व्यक्तीवर विषय करला की मी करतोय आणि तुमचा तोच विषय तो व्यक्ती घेऊन त्यांना कॉल केला असं आहे का?
हां. आणि सुनीलला आपल्याला 100% म्हणजे विश्वास आहे सुनीलवर की सुनील देईल तर आपल्यालाच बैल देईल, दुसऱ्या कोणाला देणार नाही.
आणि मला वाटतं आज दोन मैदानामध्ये तुमच्या नावाने गाडी पळाली, एक बार्डीच्या मैदानामध्ये, आज ओल्याच्या मैदानामध्ये दोन गुलालाचं मानकरी तुम्ही झाल्यात, काय बोलाल?
हां, बार्डीच्या मैदानात आपला गाडी विजय झाली आणि आपल्याला एक नंबरची बक्षीस मिळाली AC आणि एक नंबरची ट्रॉफी मिळाली. आणि आता पण एक नंबर मोठी शर्यत आपलीच झाली या मैदानामध्ये.
नक्कीच. आणि बघा आज मुंबईला खूप सारे गाडा मालकांकर कराराची बैलं आले आहेत किंवा येतात पण, आणि तुमच्या दावणीची काही बैलं सांगा ना जे तुमचं नाव आतापर्यंत या बिंजोर क्षेत्रामध्ये आहे तो.
माझा जुना बैल होता लक्षा मागून, लक्षाने म्हणजे बंदीच्या काळात भरपूर म्हणजे भरपूर जेवढी टॉपची बैल होती ना सर्वांच्या गाड्या करून मोकळं झालो आपण. आणि त्यावेळेला बैल फक्त आपला यूट्यूब बिट्यूब काय असेल, इंस्टा काय नव्हतं, तर त्यावेळेला भरपूर आपल्या बैलाची पण चर्चा झाली असती.
आणि आता मध्यंतरी एक बैल पळत होता धडक म्हणून तुमच्या दावणीला, मला वाटतं भरपूर सारी त्याची पण गुलाला झाली, त्याच्यानंतर बैल हा विश्रांतीसाठी घाटावर गेला आहे. मग आता तो बैल कधी येतोय मुंबईला?
धडक पण 10 ते 12 दिवसामध्ये येईल मुंबईला. धडकच्या थोडा पायाला मार लागल्यामुळे बैल आजारी पडला.
बरोबर आहे. आणि काही तुमच्या दावणीचा पूर्वीचा काल किंवा काही इतिहास असा जो सांगताना तुम्हाला खरोखर अभिमान वाटतंय, काय बोलाल?
बंदीच्या काळात इतिहास आपल्या लक्षातच होता. इतिहास उसाटणा भाटीवर आमची शर्यत झाली होती, विरुद्ध आपल्या मित्राचीच गाडी होती. अक्षरशः म्हणजे बैल आजुलीचा आपल्याला सोन्या होता, आजुलीचा सोन्या आणि आपली लक्ष होता. लागोपाठ 3 वर्ष आपली गाडी म्हणजे पडलीच नव्हती कोणाला. आणि बैलाचा इतिहास म्हणजे का बैलाची जुकाडामधून मान निघाली होती तरी गाडी विजयी झाली होती.
म्हणजे ती आठवणीची शर्यत राहील आणि
हा, आठवणी शर्यत. अशा शर्ती भरपूर झाल्या. आता काय इंस्टा बिन्स्टावर बैल लोक विक, आपल्या बैलाचं काय इंस्टा बिन्स्टा अकाउंट नाही असल्यामुळं, नाही तर अख्ख्या बंदी जेवढे लोक यायची तर सर्वांना माहिती आपला बैल काय चीज होता बघून.
माहिती नाही पडलं. म्हणजे जे जुनं गाडा मालक आहेत, अनुभवी गाडा मालक आहेत, ते नक्की त्यांना विचारल्यानंतर सांगतील लक्षा हा खूप चांगला बैल तुमच्या दावणीला पळवता. आज एडुटणेकरांचं नाव म्हटलं तर खूप मोठं नाव, तुमच्या गावात खूप चांगली बैलं पळतात. आता एडुटणेकरांचा कारगिल, छोटा कारगिल, सुंदर ती बैलं पण खूप छान पळतात. आज तुमचं पण नाव खूप टॉपला आहे आणि मैदानामध्ये आल्यानंतर आपलं नाव घेतलं जातोय, बघा ती अभिमानाची गोष्ट असते आपल्या गाडा मालकासाठी, काय बोलाल?
हो हो. मैदानामध्ये आल्यानंतर आपली अशी छाती भरून येते की आपलं पण काहीतरी मैदानामध्ये नाव टिकून राहिलं आजपर्यंत.
आणि जो आज तुम्ही ओवले मैदानामध्ये आज ओवलू माता यात्रेनिमित्त हा मैदान आहे नंद्रा शेठ मुंगाजीचा, खूप छान मैदान. मागं काही एक मैदान झाला होता तो उलट्या दिशेने घेतला होता, पण नंद्रा शेठनी सांगितला की मी माझ्या नियोजनामध्ये जे पण मैदानं घेईन ते उजव्या साईडनं जसं पूर्वीच्या खाली व्हायचं आहे. आणि खरोखर ते एक शिस्त पद्धत म्हणून एक गाडा मालक किंवा एक आयोजक त्यांची ओळख आहे. काय बोलाल आज मुंबई बिंजोरचा खेळ कसा काय झाले आणि आज मैदानाविषयी काय बोलाल?
ओलू मैदान, आपला ओल्याचं मैदान म्हणजे ना मला इथे यायला खूप आवडतो. म्हणजे या मैदानासारखं अख्ख्या आपल्या ठाणा रायगडमध्ये मैदानच नाही होत, एक पण माणूस आतमध्ये नसतो बॅरिकेडमध्ये.
आणि जे आयोजक आहेत नंद्रा शेठ मुंगाजी यांच्याबद्दल काय बोलाल?
ते पण एकदम मनाचा राजा माणूस आहे नंदराज शेठ.
आणि अजून म्हणजे करार किती दिवसाचा आहे तो सांगा ना मला माहिती द्या ना.
ही सीझन पूर्ण आपल्या नावात पडणार.
म्हणजे जून परत तुमच्या नावा परत पडणार आहे.
हां, जोपर्यंत मुंबई शर्ती चालू आहेत इथे तोपर्यंत आपल्या नावात पडणार बैल.
बरोबर आहे. म्हणजे काय बोलाल, एक गर्विष्ठ म्हणजे आज गाडा मालक म्हणून तुमची ओळख सैराट पण बघा आज तुमचा धाडस भले धडक 10-15 दिवसानंतर येतोय, पण तोपर्यंत तुमचं नाव मैदानामध्ये घेतला जातोय, काय बोलाल?
हां, मी तेच सांगितलं सुनीलला की माझ्या बैलाची थोडी तब्येत बिमार आहे, मला तू बैल पलवायला दे. सुनील बोलतो ठीक आहे, देईन तर तुलाच देईन. आणि भरपूर मागणं त्याला, आता तुला मी सांगितलं की भरपूर जण फोन करत होते त्याला, पण त्यांनी आजपर्यंत कोणालाच बैल दिला नाही. पहिला दिला तर आपल्याच दिला बैल.
आणि नक्कीच आज जी मुंबईला काही मैदानं झाली किंवा होतात, आता काही पूर्वीचं पण नियोजन होतील तुमच्या धावणीतून किंवा तुमच्या नियोजनातून, तर कसं काय असतील पूर्वीचं नियोजन?
पूर्वीचं नियोजन काय, आपले व्हॉट्सअपवर नावं सोडायची होती, त्याच्यावर नंबर टाकायचे, मग कोणाचा फोन आला तर आला. मग कुठेतरी बंदीमध्ये आपला पहिले फलेगावला मैदान व्हायचे, टिटवाला फलेगाव की टाकीचं मैदान होता, वापस कर्जतला व्हायचं होते, सोनू शेठ भूपतरांनी पण मैदान ठेवले होते, वापस डिगोडा साईडला मैदान होतं ते, असे भरपूर बोनिवली उसाटणा मैदान होते.
बरोबर आहे. आणि मला वाटतं तुमचं नियोजन असणार तिथे
हो, पूर्वीच्या मैदान पहिलं नियोजन असतंच ना आपलं बंदीमध्ये भरपूर.
ना. आता येणाऱ्या काही दिवसामध्ये मैदानं होतात, याच्यामध्ये नियोजन कसं काय असेल सैराटचा?
दर मैदान दिसू आपण.
बरोबर आहे.
हां, दर मैदान.
आणि छान असं तुम्ही सैराट तो बैल आहे, अखंड महाराष्ट्र मुंबई गाजवतो, हा तुमच्या नावावर पळतोय. नक्कीच माझ्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. जसं सैराट पळतोय तसं तुमचं नाव हा कायम पळत राहावा आणि गुलालात राहावा.
असाच तुमचा आशीर्वाद आमच्यावर राहू द्या आणि तुमच्या चॅनलला माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.